लोकसभा निवडणुकीत राज्यात माढा मतदारसंघ चर्चेत होता. आता पुन्हा एकदा माढ्याचं राजकारण तापलंय. माढा मतदारसंघ पारंपरिक शरद पवारांचा मतदारसंघ आहे. यावर आता काँग्रेसनं दावा केलाय. काँग्रेसकडून धनाजी साठे यांनी माढा मतदारसंघाबाबत मागणी केली आहे. मीनल साठे यांना काँग्रेसकडून माढ्यासाठी उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी माजी आमदार धनाजी साठे यांनी केली आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे विधानसभेचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोलापूर जिल्ह्यात काँग्रेस पक्षाच्या नेत्याकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या माढा मतदारसंघावर दावा करण्यात आलाय. माजी आमदार धनाजी साठे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून माढा विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांचा आज मेळावा घेतला. माढा नगरपंचायत नगराध्यक्षा मीना साठे यांना माढा मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारी देण्याची यावेळी कार्यकर्त्यांनी मागणी केली. त्याला साठेंनीही दुजोरा दिल्याचं समजतंय. महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात माढ्यात राडा होण्याची चिन्ह आहेत. माढा मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बबन शिंदे आमदार आहेत, पण बबन शिंदे यांनी त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्यासोबत शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे माढ्यावरून महाविकास आघाडीतील वातावरण तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे.